नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमच्या ब्लाऊजचा गळा मोठा झाला असेल तर तो लहान कशा पद्धतीने करायचा आहे ते बघणार आहोत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपण फ्रंट गळा बघूयात कशा पद्धतीने आपल्याला लहान करायचा आहे. तर बघा, आता हे बघा, हे समोरचा गळा आहे. तर बरेच जण काय करतात, जेव्हा तुमचा समोरचा गळा मोठा होतो तेव्हा तुम्ही काय करता, हे बघा इथे शोल्डरमध्ये असं पकडता आणि अर्धा इंच इथे टिप टाकून घेता. बघा अशा पद्धतीने शोल्डरमध्ये तुम्ही अशी टिप टाकू टाकून घेता. तर बघा त्याने काय होते, बघा शोल्डरमध्ये मी इथे टिप टाकून घेतलेली आहे. बघा तुम्हाला डिफरन्स दाखवते मी काय होतं तर. तर बघा शोल्डरमध्ये टिप टाकल्यानंतर इथे बघा कसं आपली फिनिशिंग बिघडलेली आहे. इथे एक चुनी पडते आपली, तर असं होऊ नये म्हणून बघा काय करायचं आहे तुम्हाला, एकदम योग्य पद्धतीने सांगत आहे कशा पद्धतीने गळा आपल्याला मोठा झाला असेल तर लहान कसा करायचा आहे. बघा हे असं विचित्र दिसतं, छान दिसत नाही. तर बघा या बाजूने सुद्धा तुम्हाला मी सॅम्पल म्हणून एक एक टिप टाकून दाखवलेली आहे. बघा हे बघा, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे आपलं, अस्तरचा असू दे किंवा बिना अस्तरचा असू दे त्याने फरक पडत नाही. फक्त आपल्याला पुढचा गळा सर्वात आधी बघूयात आपण कशा पद्धतीने लहान करायचा आहे. हे बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, आपण हे बघा जिथपासून आपण कटोरी जॉईन केली, बघा ही जे आपण इथून कटोरी जॉईन केलेली आहे, तर बघा आता ही जी आपण कटोरी जॉईन केलेली आहे तर तुम्हाला परत सांगते, इथपासून ते इथपर्यंत आपल्याला ह्या गोट असू दे किंवा तुमची अस्तरचं ब्लाऊज असू दे, इथपर्यंत आपल्याला ब्लाऊजची पट्टी खोलून घ्यायची आहे. आणि पट्टी खोलल्यानंतर बघा किती गळा तुम्हाला मोठा झालेला आहे. अर्धा इंच झाला असेल तर अर्धा इंच आणि जास्त जर झाला असेल तर थोडं जास्त घेतलं तरी चालेल. तरी बघा अशा पद्धतीने इथे आपल्याला मार्जिन बघा इथपर्यंतच तुम्हाला गळ्याचा हा गोट असू असेल तो आपल्याला उसून घ्यायचा आहे सर्वात आधी. आणि त्यानंतर आपली जिथे आपण कटोरी जॉईन केलेली आहे तिथं असं अर्धा इंच अंतर पकडायचं आहे आणि इथे टिप टाकून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीत हे बघा तुमचा गळा सुद्धा लहान होईल आणि कोणाला कळणार सुद्धा नाही तुम्ही गळा कुठून लहान केलेला आहे आणि हवा तशी तुम्हाला फिनिशिंग सुद्धा येईल. फक्त याच्यामध्ये थोडीशी मेहनत लागणार आहे तुमची. इथपर्यंत गळा तुम्हाला सर्वात आधी उसून घ्यायचा आहे आणि परत बघा परत सांगते असं मार्जिन करायचं आहे अर्धा इंच जेवढा तुम्हाला गळा लहान हवा आहे आणि ते कटोरीच्या इथे लहान करून घ्यायचं आहे. बघा असं लहान केल्याने बघा असं हे बघा लहान सुद्धा होतो आणि ओळखू सुद्धा येत नाही. बघा आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि छान आहे. अशा पद्धतीने तुम्ही गळा एकदा लहान करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचं फिनिशिंगसुद्धा भेटेल आणि तुम्हाला ज्या पद्धतीत गळा लहान हवा आहे तोच तुम्हाला इथे भेटेल. आणि आता बघा, आता बघूयात आपण पाठीमागचा गळा. तर काय करायचं आहे, पाठीमागचा गळा जेव्हा तुमचा मोठा झाला असेल तर सर्वात आधी काय करायचं आहे बघा, तुम्ही परत सांगते, इथे तुम्ही शोल्डरच्या इथे टिप टाकता पाठीमागचा गळा जर मोठा झाला तर त्याने काय होतं, तुमचा पुढचा म्हणजे पुढचा गळा सुद्धा लहान होतो. टिप टाकताना आपल्याला दोन्ही सुद्धा बाजू पकडूनच टिप टाकावी लागणार आहे. जर तुमचा समोरचा गळा बरोबर असेल आणि फक्त पाठीमागचाच गळा मोठा झाला असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला त्याला फक्त एक डिझाईन तयार करायची आहे. बघा, सर्वात आधी मी इथे पेपरवर सांगते तुम्हाला, पेपरवर कटिंग करून दाखवते बघा. तर बघा, पेपर सर्वात आधी असं मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे बघा गोल आकारात सर्वात आधी आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा, जसं तुम्हाला जेवढा गोल आकार हवा आहे त्याच पद्धतीत आपण इथे गोल आकारात आधी कटिंग करून घेऊयात. तर बघा, इथे पान गळा आपला असं पानासारखा आकार इथे तयार झालेला आहे. आणि आता काय करायचं आहे बघा, हे सेंटर आपण इथे कटिंग करून घेऊयात. बघा, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी वेळात इथे डिझाईन तयार करून दाखवते तुम्हाला. हे बघा, आता दोन इथे तुकडे तयार झालेले आहेत. आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी हे बघा, हे गोल आकार गोल आकारावर असं ठेवायचे आहेत. बघा, हे बघा अशा पद्धतीत आणि ॲक्युरेट. हे बघा, आता हे दोन जे तुकडे आपले तयार झालेले आहेत हे आपल्याला अगदी पिसावर ठेवायचं आहे आणि जसं आहे तसं मार्जिन करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि ते आपलं तयार कपडा झालेला आहे याच्या आकाराचा, तर तो असं बघा एकावर एक ठेवायचा आहे बघा व्यवस्थित असं क्रॉसमध्ये. आणि त्यानंतर ते असं आपण इथे लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा गळा लहान तयार करायचा आहे बघा, हे बघा अशा पद्धतीने ते असं लावून घ्यायचं आहे. बघा, मी एक पिन लावून दाखवते तुम्हाला. बघा, ही आकार जे आहे ते व्यवस्थित असे ठेवायचे आहे. सर्वात आधी अशाच कपड्याचे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. एकदम कमी वेळात आणि सुंदर रीती डिझाईन तयार करून घेऊ शकता. बघा, हे बघा अशा पद्धतीने ते ठेवायचं आणि त्यानंतर पाठीमागे केचप आपला जो गळा आहे त्याच्यावर आपल्याला असं ठेवून व्यवस्थित इथे असं ठेवायचं आहे. आणि बघा, सुंदर अशी डिझाईन तयार होऊ शकते. आणि त्यानंतर इथे तुम्ही हवं तर शो बटन वगैरे इथे लावू शकता किंवा आपल्या याच कपड्याचे असे थ्री फोल्डमध्ये आपण इथे केचपसुद्धा लावू शकतो. तर बघा कमी वेळात असं डिझाईन कसं करायचं आहे आणि गळासुद्धा कशा पद्धतीने लहान करायचा आहे याची डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याकडे माहिती नसेल तर त्याचीसुद्धा मी अगदी एक एक लाईन लक्षात घेऊन माहिती देत जाईल. हे बघा आपलं चॅनल म्हणजे नवीनच आहे आणि त्याच्यावर एकदम भरपूर व्हिडिओ यायला टाईमच लागणार आहे. जसं जसं टाईम येईल जसं जसं टाईम होत जाईल त्या त्याच प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओसुद्धा टाकत जाऊ. तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.